नमस्कार मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ आहे उद्यापनचा. मी जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्यापनचा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी येईल, तर मी रात्री पूजनाचा व्हिडिओ, लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ मी अपलोड केला आणि आता हा उद्यापनचा व्हिडिओ आहे. तर माझं पाहू शकता तुम्ही, पोथी वगैरे वाचून वाचायचं काम चालू आहे आणि पोथी वाचून झाल्यानंतर मी आरती करून घेतली, तर बघू शकता तुम्ही. आणि मी तर हे पाहू शकता आरती मी करत आहे आणि माझं आजचं उद्यापन एकदम साधं सिंपल असणार आहे. फक्त पुस्तकाची एक प्रत, केळी आणि प्रसाद. कारण मी ज्या मुलींना बोलवलं आहे त्यांनी आधीच सांगितलं आहे की काकी आम्हाला जेवण नका बनवू, आम तर आम्ही इतक्या लवकर जेवतही नाही, त्यामुळे मी आज त्यांना फक्त प्रसादच देणार आहे की प्रसादामध्ये मी जो गोड शिरा केला आहे बेसन आणि रव्याचा तो. तर बघू शकता तुम्ही, मुली आलेल्या आहेत आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच एक पुस्तक, केळी आणि प्रसाद दिला आहे मी. तर मुलींनी तो प्रसाद खूप आवडीने खाल्ला. मी त्यांचं दर्शन वगैरे घेतलं आहे, आता पाहू शकता, कारण कुमारिका या देवीचंच रूप असतात आणि त्यांनी मला सांगितलं की काकी प्रसाद खूप छान झाला आहे. तुम्हाला पण व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.